आजचा दिवस आहे 26 जून. आपण अँटी ड्रग्स डे साजरा करतो आहे. इन्फॉर्मेशन आली, इंटेलिजन्स आली, आपण रेड केला, परंतु ही जी समस्या आहे ड्रग्सची, ही समस्या फार वाढत आहे, इंटरनॅशनली वाढत आहे. इनफॅक्ट कालचे एक सेशनमध्ये असं सांगण्यात आलं की हे जे काही देशामध्ये ह्याला लिगलाईज करण्यात आलेलं आहे काही नशिली पदार्थांना, आणि याचं कारण असं आहे की they cannot control these drugs, so the best is to legalize it. हे जे असं होत चाललेलं आहे, तर तो फार घातक आहे आपले देशासाठी. तर त्याच्यासाठी आपला एक हे प्रयत्न सुरू झाला होता मागच्या वर्षी आणि सुरुवातीला आपण असं ठरवलं की आपण अवेअरनेस करू ह्या मुद्द्यावर. आणि ज्यावेळेस आपण अवेअरनेस करतो तर हे एक पब्लिक प्लॅटफॉर्मवर चर्चाचा विषय बनतो आणि ही चर्चा सुरू झाली आणि लोकांमधून स्वतः एक इंटेलिजन्स आम्हाला येत गेला आणि एक काही रात्रीच्या वेळेस आपण ऑपरेशन्स केले आणि हे करत करत आपण मागचे एक वर्षामध्ये जवळपास 1000 असे क्रिमिनल्स आहे, त्यांच्यावर आपण कारवाई केलेली आहे आणि त्याला आपण शोधून काढलं आणि त्यांचे मागचे जे गुन्हे होते ते गुन्ह्यांबद्दल माहिती काढली आणि मग ती सगळी माहिती आपण एक ॲप जे आहे आपलं सिम्बा ॲप, त्या ॲपमध्ये आपण टाकली आणि ते त्या अनुषंगाने आता आपला पुढचं काम चालू आहे.